Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. चौदा जानेवारी येत्या मंगळवारी मकर संक्रांत आहे. मकर संक्रांत हा अतिशय महत्त्वाचा सण आहे. तर आपल्याला हा सण साजरा करायचा आहे, पण त्यासाठी म्हणजे मकर संक्रांत म्हणजे काय आपल्याला हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. आणि आपल्याला अजून बरंच काही जाणून घ्यायचं आहे. मकर संक्रांत यावर्षी कशावर आहे, कोणत्या रंगावर आहे, कोणता रंग आपल्याला वर्ज्य करायचा आहे, म्हणजे त्या दिवशी आपल्याला तो रंग घालायचा नाही आहे आणि त्या दिवशी आपल्याला कोणते रंग घालायचे आहे आणि संक्रांतीला आपल्याला कोणते दान करायचे आहे आणि या दिवशी देवीने पारंपरिक असे काय नेसले आहे म्हणजे घातले आहे, कोणत्या रंगाची तिने साडी घातलेली आहे आणि देवीचे काय वाहन आहे याबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. आपल्याला या गोष्टी माहिती नसतात, तर त्यामुळे या गोष्टी आपल्याला जाणून घेणं खूप गरजेचं असतं. तर देवीचे वाहन कोणते आहे? वाघ आहे. उपवाहन घोडा आहे. तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र घातलेले आहे, म्हणजे पिवळ्या रंगाची तिने साडी घातलेली आहे. तिच्या हातात गदा आहे आणि केशराचा टिळा तिने लावलेला आहे. वयाने ती कुमारिका आहे. वासासाठी तिने जाईचे फूल हातात घेतलेले आहे. जातीने सर्प आहे आणि तिने मोती धारण केलेला आहे. नक्षत्र नाव महोदरी आहे. समुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्येकडे ती बघत आहे. तर हे असे वैशिष्ट्य यावर्षी आहे. या गोष्टी आपल्याला माहिती नसतात, म्हणून आपल्याला जाणून घेणं खूप गरजेचं असतं. तर आता आपल्याला संक्रांतीच्या दिवशी कोणत्या गोष्टी करायच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी करू नये याबद्दल आपल्याला माहिती घ्यायची आहे. सगळ्यात आधी मी सांगते, हा व्हिडिओ खास महिलांसाठी आहे, कुठेही स्किप करू नका. तुम्हाला जर या गोष्टी फॉलो करायच्या असतील तर तुम्ही करू शकता, पण प्लीज व्हिडिओ तरी बघा. व्हिडिओ बघायला काय फक्त दहा मिनिटं लागतात आपल्याला, आठ ते दहा मिनिटाचा व्हिडिओ असतो, तेवढा व्हिडिओ बघा. बाकी तुमची इच्छा तुम्हाला काय फॉलो करायचं, पण महत्त्वाची माहिती आहे म्हणून मी तुम्हाला सांगते, कारण बऱ्याच जणांना ही माहिती नसते, त्यांना बऱ्याच जणांना माहिती जाणून घ्यायची असते आणि या गोष्टी आपल्याला करायच्याच असतात. आपण आपली संस्कृती विसरत चाललो आहोत, म्हणून आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. तर आता पिवळ्या रंगाची साडी तिने घातलेली आहे, म्हणून आपल्याला पिवळे कपडे त्या दिवशी घालायचे नाही आहेत आणि एखाद्या देवाला पिवळ्या रंगाचं फूल सुद्धा वाहायचं नाही आहे. आता हे बघा, आता हे प्रत्येक ठिकाणाची वेगवेगळी पद्धत आहे. आता कसं असतं, काही शहरांमध्ये जे म्हणजे देवीने जे घातलेलं असतं, म्हणजे पिवळ्या रंगाची जर तिने साडी घातलेली आहे तर पिवळ्या रंगाचेच कपडे आपल्याला घालायचे असतात. पण काही काही शहरांमध्ये असं असतं की म्हणजे तिने जो कलर घातलेला आहे तो आपण घालायचा नाही, असं असतं. तर तुमच्या शहरात जशी पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता. तर दान आपल्याला काय करायचं आहे, तर गरजूंना भूमी दान करा. आता भूमी आपण दान करू शकत नाही, म्हणजे एखादी जागा, एखादा प्लॉट आपण कोणाच्या नावे करू शकत नाही किंवा घर नावे करू शकत नाही. कारण दानाला या दिवशी कसं महत्त्व दिलं गेलं आहे की तुम्ही माती आपल्याला आपली जमीन दान करायची असते तर तुम्ही ते करू शकत नाही. एखादं मातीचं भांडं दान करा, एखादा माठ दान करा, जे तुम्हाला दान करणं शक्य असेल, पण मातीचं काहीतरी दान करायचा प्रयत्न करा. तिळगुळ दान करा, तिळगुळाचे लाडू दान करा. तिळगुळ दान केलं एखाद्या म्हणजे गरीब कुठेतरी झोपडपट्टीत राहत असतील किंवा मग एखादा अनाथाश्रम असेल तिथे तुम्ही दान करू शकता. वस्त्र दान करा, गाईला घास काढा, म्हणजे तुम्ही त्या दिवशी जो नैवेद्य करणार तर तो गाईला आवर्जून खाऊ घाला, एक दिवस तरी खाऊ घाला किंवा तिला हिरवा चारा खाऊ घाला. या गोष्टी आपल्याला का करायच्या असतात? आपल्याला काही अडचणी येऊ नये. आपल्या आयुष्यात बऱ्याच अडचणी येत असतात. आपण जर या सणावाराला म्हणजे आता सण संक्रांत म्हटली तर वर्षातनं एकदाच येते, तर ह्या गोष्टी आपल्याला करणं खूप गरजेचं असतं. या गोष्टी जर आपण केल्या तर आपल्याला बाकीचं पितृदोष आहे, कर्ज आहे, हे आहे, ते आहे, आपल्या मागे जे आहे ते कधीच येणार नाही. साडेसाती सुद्धा आपल्या मागे लागणार. जरी आपण या सणावाराच्या दिवशी अशा गोष्टी केल्या तर आपल्याला असे दिवस बघायला कधीच मिळणार नाही. म्हणून या गोष्टी तुम्ही करत चाला. या गोष्टींना खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. आता कोणत्या गोष्टी करायच्या ते मी तुम्हाला सांगितलं. आता या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या नाही आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उशिरापर्यंत झोपू नये. आणि त्याच्यापेक्षा अजून जास्त महत्त्वाचं म्हणजे सकाळी स्त्रियांनी किचनमध्ये आंघोळ केल्याशिवाय एंट्री करू नका. म्हणजे आंघोळ केल्याशिवाय काही म्हणजे कुठेही काही हात लावू नका. ही गोष्ट प्रत्येक स्त्रियांनी पाळायची आहे. केस कापणे, केस धुणे या दिवशी टाळायचं आहे. आणि ब्रश करू नका. आता तुम्ही म्हणणार ताई ब्रश कसं करणार नाही बरं, ब्रश शिवाय आपण राहू शकतो का? प्रत्येकाला करायचं असतो, पण या दिवशी तेवढं महत्त्व दिलं गेलं आहे. म्हणजे ब्रशने न करता ब्रश हा प्लास्टिकचा असतो, तर एक दिवस तुम्ही कडुलिंबाच्या काडीने ब्रश करू शकता किंवा तुम्ही कोलगेटची पावडर येते बघा, तर ते पावडरने तुम्ही बोटाने सुद्धा ब्रश करू शकता. तर या गोष्टी नक्की पाळायचा प्रयत्न करा. प्रत्येक संक्रांतीला तुम्हाला ही गोष्ट करायची आहे. तुम्ही करून बघा. मला सुद्धा या गोष्टी माहिती नव्हत्या, पण जसं मला माहिती झालं ना तसं मी करायला सुरुवात केली. पण मी तुम्हाला सांगते, म्हणजे मी जसं सुरुवात केली ना करायला, मला खूप छान अनुभव येत आहेत आणि खूप म्हणजे खूप प्रसन्न वाटतं अशा गोष्टी केल्या की. म्हणून सणावाराला तुम्ही अशा गोष्टी करत चला. घरात भांडण तंटा करणं, कोणाविषयी वाईट बोलणं, कोणाची निंदा करणं या गोष्टी संक्रांतीच्या दिवशी टाळा. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे या दिवशी कोणीही मांसाहार करू नका आणि ब्रह्मचर्याचं पालन करा. आता तुम्ही म्हणणार की ताई संक्रांतीच्या दिवशी कोण मांसाहार करतं, कोणीच नॉनव्हेज खात नाही ना. मला माहिती आहे, पण बरेच जण मी तुम्हाला सांगते म्हणजे काहींच्या घरात आहे ना असे पुरुष असतात, मी प्रत्येकाला नाही म्हणत, त्यांना आहे ना नॉनव्हेज खायची खूप सवय असते, म्हणजे काहीही करा ते अजिबात ऐकत नाही. तर असं कोणी असेल तुमच्या घरात तर त्यांना समजवायचा प्रयत्न करा. म्हणजे ह्या दिवशी काहीतरी करून त्यांना समजून तुम्ही मांसाहार टाळा. किंवा माणसं काय करतात, बाहेर जाऊन खातात, घरी म्हणजे बायकांनी नाही केलं, आपल्याला काही कळत नाही या गोष्टी. तर माणसांना सांगायचा प्रयत्न करा की एक दिवस तुमच्या तोंडाला ताबा ठेवा. एक दिवस नाही खाल्ला तर काही बिघडत नाही. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून आपल्याला या दिवशी आवर्जून सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. तसं तर सूर्याला रोजच अर्घ्य दिलं जायला पाहिजे, पण या दिवशी याला खूप महत्त्व आहे, म्हणून या दिवशी तरी अर्घ्य द्या. आणि सूर्याला अर्घ्य देत असताना पाण्यात चंदन, तीळ आणि थोडासा कुंकू टाका आणि सूर्याला अर्घ्य द्या. फक्त ते पाणी खाली पडणार नाही याची काळजी घ्या. काहीतरी बादली, टब वगैरे खाली घ्या आणि नंतर ते पाणी एखाद्या तुळस सोडून कुठल्याही कुंडीला तुम्ही टाकू शकता. आणि या दिवशी एक गोष्ट सांगायची राहील तुम्हाला, ही गोष्ट तुम्हाला आवर्जून करायची आहे. या दिवशी तुम्हाला झाडू खरेदी करायचा आहे. तुमच्या घरी जरी जुना झाडू असेल, तो चांगला असेल तरी सुद्धा एक झाडू आणून ठेवा, म्हणजे तो बाजूला राहू द्या. जेव्हा तो पहिला तुमचा खराब होईल त्यानंतर तुम्ही वापरायला सुरुवात करा. आणि त्या झाडूची तुम्हाला त्याच दिवशी पूजा करायची आहे. आणि तेरा तारखेला आणि चौदा तारखेला भोगीच्या दिवशी सुद्धा आणि संक्रांतीला या दोन दिवशी तुम्हाला तीळ टाकून आंघोळ करायची आहे. पाण्यात तीळ टाकायची आणि त्याच्याने आंघोळ करायची. बाकी तुम्हाला काहीही करायचं नाही. आता मी तुम्हाला सांगितलं काय गोष्टी करायच्या काय गोष्टी करायच्या नाही ते तुमच्यावर आहे. मी जे म्हणजे शास्त्रात जे आहे पूर्वापारपासून जे चालत आलेलं आहे तेच, म्हणजे मी पण माझी संस्कृती विसरली होती म्हणून मी तुम्हाला सांगते. म्हणजे मी केंद्रात जायला सुरुवात केली, मला या गोष्टी माहिती होतात, तसं मी तुम्हाला सांगत जाते, तर तुम्ही ते करावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. तर ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी ही गोष्ट नक्की करा. आणि मी खरंच माझ्या मैत्रिणींना सगळ्यांना मी रिक्वेस्ट करते, तुम्ही करून बघा या गोष्टी. तुम्ही करणार तुमच्या मनाला बघा इतकं सुंदर वाटणार आहे, म्हणजे खूप छान वाटतं. आपण अशा गोष्टी करतो ना, मला सुद्धा मी करायला लागले आणि खूप छान वाटायला लागलं. तर नक्की तुम्ही या गोष्टी फॉलो करा आणि बघा तुमच्या आयुष्यात काय बदल होतात. तर कमेंटमध्ये काहीतरी श्री स्वामी समर्थ काहीतरी टाईप करा, म्हणजे माझ्या मनाला बरं वाटेल. कमेंट बघून छान वाटतं मला. तर तसं तर कमेंट येत आहेत, म्हणजे खूप छान छान कमेंट येत आहेत, पण ज्यांचे कमेंट्स येत नाही त्यांना मी सांगते. बाकीचे कमेंट्स करत आहेत, खूप छान छान करत आहेत, मला खूप बरं वाटत आहे. आणि बाकीचे करत नाही आहेत म्हणून मी तुम्हाला सांगते की तुम्ही कमेंट्स करा, म्हणजे मलाही प्रेरणा मिळेल. आणि माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा प्रयत्न करा, म्हणजे ही माहिती तुम्हाला मिळते तर इतरांनाही माहिती होऊ द्या. म्हणजे घराघरात आपल्याला स्वामी सेवेकरी घडवायचे आहेत घराघरात, आणि अध्यात्म घराघरात न्यायचं आहे. आणि जी जुनी आपली संस्कृती आहे, सगळे विसरत चालले आहेत, ती आपल्याला सगळ्यांना परत आणून द्यायची आहे, त्यांना आठवण करून द्यायची आहे. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला जे माझे नवनवीन व्हिडिओ येतात त्याचं म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. नोटिफिकेशन आल्यामुळे तुम्हाला लगेच कळेल की माझा व्हिडिओ आलेला आहे. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.